आज सकाळी सकाळी आम्ही दोघे नवरा बायको शेताच्या कामासाठी लागलो. काम करत असताना वेळ कुठे निघून गेला कळालाच नाही. घड्याळात बघितलं तर बारा वाजून गेलेले होते आणि पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. झटपट खाण्यासाठी काय करावं असा विचार करत असताना फ्रीज उघडलं. फ्रीजमध्ये मला ताजी लुसलुशीत अशी पालकाची जुडी दिसली आणि ठरवलं पालक खिचडी बनवायची, झटपट आणि पौष्टिक. यासाठी मी येथे दोन वाट्या तांदूळ घेतलाय. यासाठी कुठलाही सुवासिक तांदूळ किंवा वेगळा असा तांदूळ घ्यायची गरज नसते. यासाठी साधाच तांदूळ घ्या, कारण ही जी खिचडी असते ती अगदी मऊ आणि आसट अशी बनवतात. दोन वाट्या तांदळासाठी एक वाटी हिरव्या सालीची मूगडाळ घेतली आहे. मूगडाळ आणि तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. धुतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण कुकरमध्ये आठ वाट्या पाणी गरम करायला ठेवूयात. यासाठी पाणी जास्तच लागतं ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण ही खिचडी आसटच छान लागते. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. तुपामुळे खिचडीला एक वेगळाच असा स्वाद येतो आणि सुवासही छान येतो. परत उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण जे भिजून ठेवलेले तांदूळ होते ते टाकूयात. तसं तर रेसिपीचं सविस्तर साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. असे वेगळे पदार्थ अधूनमधून करून खायलाच हवेत, छान लागतात आणि पोटभरीचे असतात, पचायला हलके असतात. तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. खिचडीचे आपण अनेक वेगवेगळे प्रकार बनवतो, त्यातलाच हा एक प्रकार आहे. नक्कीच करून बघा आणि रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. झाकण लावून मंद आचेवरती तीन शिट्ट्या करून घेऊयात. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला आणि वाफ निघून गेल्यानंतर त्याचं झाकण काढून बघूयात. अगदी मऊ असा हा भात शिजलाय, रंगही सुरेख आलाय. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप आणि एक मोठा चमचा तेल टाकायचंय. तेल आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा जिरे टाकूयात. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. ठेचलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकायचा आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा हिंग टाकूयात. हे सगळं हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचंय. एक छोटा चमचा हळद टाकूयात. आवडीनुसार तिखट टाकायचंय. एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, जो घरामध्ये अवेलेबल असेल तो. चवीनुसार मीठ. परत एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत बारीक कट केलेला पालक.
थंडीचे दिवस म्हणले की भाजीपाला अगदी मुबलक प्रमाणात भेटतो. त्यात आम्ही खेडेगावात राहतो. प्रत्येकाच्या दारामध्ये भाजीपाला लावलेला असतो. कुठलेही केमिकल नाही, अगदी शंभर टक्के ऑर्गेनिक पद्धतीनं पिकवलेला भाजीपाला शेजार धर्म म्हणून एकमेकाला देत असतात. माझ्याकडे आज सकाळी एक जणांनी अशीच पालकाची जुडी दिली होती. मस्त ताजी लुसलुशीत पालकाची जुडी होती. पालक चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो चांगले शिजून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलाय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शिजलेला भात. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सगळी खिचडी मसाल्यामध्ये एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं गरम पाणी. पाणी टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचं. याच्यामध्ये भरपूर पाणी बसतं आणि ही खिचडी आसटच असते, त्याच्यामुळे पाणी टाकत राहा जोपर्यंत अशी आसट आणि पातळ अशी खिचडी होत नाही तोपर्यंत. मऊ अशी खिचडी तयार आहे, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करून टाकूयात. ही खिचडी गरम गरम खाण्यातच मजा आहे. इतक्या साहित्यामध्ये चार जणाला पुरेल इतकी खिचडी सहज होते. तयार खिचडी खायला घेऊयात. गरमागरम पौष्टिक अशी खिचडी तयार आहे. याच्यावरती भरपूर साजूक तूप टाकून खाऊ शकता किंवा मग भरपूर खुडलेला लसण घ्या, तो तेलामध्ये खमंग असा परतून घ्या आणि ही तयार फोडणी खिचडीवरती टाकून खा, अगदीच मस्त लागते. थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम पदार्थ खायला छानच लागतात. सोबत भाजलेला पापड असेल तर या खिचडीची रंगत अजूनच वाढते. रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.